सावंत सरांना समर्पित करते. आमच्या शाळेचे आधारस्तंभ अरुण सावंत सर. आमच्या शाळेचे आधारस्तंभ अरुण सावंत सर. नेहमीच हसतमुख, मन मिळावू त्यांचे स्वर. शिस्त, संस्कार, ज्ञान यांची शिकवण. शिस्त, संस्कार, ज्ञान यांची शिकवण. सर म्हणजे आमच्यासाठी प्रेरणेचे दालन. मुख्याध्यापक असूनही विद्यार्थ्यांचे मित्र. मुख्याध्यापक असूनही विद्यार्थ्यांचे मित्र. त्यांच्या मार्गदर्शनाने उजळले प्रत्येकाचे चरित्र. शिक्षक दिनी करतो आम्ही वंदना. शिक्षक दिनी करतो आम्ही वंदना. अरुण सावंत सरांना मनपूर्वक अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन.
मी ही माझी कविता धाडे टीचरला समर्पित करते. नाव आहे ज्यांचे Alka Dhade टीचर, नाव आहे ज्यांचे Alka Dhade टीचर, त्या आहे समुद्र आणि सागर ज्ञानाचा, ज्यांच्यावरती बुद्धीचाच नव्हे तर विश्वास बसला मनाचा. आत्मविश्वास आमचा त्यांच्यावरती जसा प्रकाश सूर्याचा, पाण्याच्या थेंबावरती जसे आहे सर्व निर्भर, तसेच आम्ही शिक्षणासाठी व प्रेमाच्या शब्दासाठी आम्ही त्यांच्या अवलंबून त्यांच्यावर. धाडे टीचर सारख्या शिक्षकांची गरज आहे जगभर. मनाने प्रेमळ आणि ज्ञानाने महान आहे आमच्या टीचर. नदीची वाट आहे तिच्या वेगाने, तिने शोधलेल्या वाटेने व तिच्या वाहण्याने. नेत्रांना दिसतात कठोर आमच्या धाडे टीचर, पण प्रेमळ एवढ्या जेवढे मोल आहे नारळाच्या प्रेमाने पाण्याने. शिक्षणाचा प्रवास होता आमच्या आठव्या वर्गाचा मुलींचा महत्वाचा, पण अडचणीत हिंमत नव्हती आला त्याला सामोरे जाण्याचा. काय करावं विचार आला, प्रश्न पडला मनाचा. अंधारात धाडे मॅडमनी साथ दिला जसा किरणांचा, आणि आमच्या मुलींमध्ये ध्यास वाढवला आत्मविश्वासाचा. समुद्राचे वैशिष्ट्य आहे जशी भरती आणि ओहोटी, तालुका जिल्हा स्तरीवर जिंकले आणि पुरस्कार जिंकले आणि राज्य स्तरावरती. कर्तृत्वाने मोठे असूनही दिली त्यांनी महान मायेसारखी माया. असे वाटले की सरस्वती मायेचे त्यांच्यावरती आहे अपार छाया. एका छोट्या गावामधून निघून कोण बनेगा करोडपती मंचावरती वाढवला त्यांनी मराठी मातीचा मान. त्यांचा करतो आम्ही मनापासून सन्मान. याच गोष्टीचा आम्हाला वाटतो धाडे मॅडमचा अभिमान. अशा व्यक्तीचा जीवनात सहभाग आहे तर आम्ही स्वतःला मानतो भाग्यवान, आम्ही स्वतःला मानतो भाग्यवान.
मी माझी ही कविता सुरेखा चव्हाण मॅडम यांना समर्पित करते. शांत संयमी हसमुख सदा, शांत संयमी हसमुख सदा, विद्यार्थ्यांवर आईसारखी माया, ज्ञानदीप तेवळ ठेवणाऱ्या, भविष्य आमचं उजळविणाऱ्या, प्रेरणेची गोड झुळूक बनून आत्मविश्वास अंतरी रुजवून प्रामाणिकपणाचा धडा शिकवणाऱ्या, न्यायाने सर्वांना मार्गदर्शक ठरवणाऱ्या, कष्टाळू जबाबदार मनाने आम्हा घडविती प्रेमळपणाने, अशी आमची गुरुवरदायिनी सुरेखा मॅडम, जीवनाची मार्गदर्शिनी, जीवनाची मार्गदर्शिनी.
मी माझी कविता चोपडे टीचरला समर्पित करते. ज्ञानदीप उजळी सतत, ज्ञानदीप उजळी सतत, मनात जागवी नवी उमेद, मनात जागवी नवी उमेद. कल्पना चोपडे मॅडम म्हणजे विद्यार्थ्यांची खरी संपत्ती खरेच. हसत मुखाने शिकवतात, हसत मुखाने शिकवतात, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देतात, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देतात. शिस्त, प्रेम, संयम घेऊन विद्यार्थ्यांच्या मनाशी नाते जुळतात, विद्यार्थ्यांच्या मनाशी नाते जुळतात. आपण दिलेले ज्ञान अनुभव, आपण दिलेले ज्ञान अनुभव राहतील हृदयात आयुष्यभर, राहतील हृदयात आयुष्यभर. आमच्यासाठी प्रेरणादायी कल्पना मॅडम, आपणच खरी गुरु.
मी ही कविता राजपूत सरांना समर्पित करते. शांत संयमी सदा हसमुख, शांत संयमी सदा हसमुख जसे असे आहेत आमचे राजपूत सर. काम कोणतेही असो शाळेचे सदैव असतात अग्रेसर. शिकवणे असो व कॉम्प्युटर ज्ञान, शिकवणे असो व कॉम्प्युटर ज्ञान, शिकवणे नाही त्यांना कोणतीच तोड. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी उन्हाळी वर्ग चालवतात दिवसभर. राजपूत सर आहेत शाळेचा मान, राजपूत सर आहेत शाळेचा मान, आम्हा आहे त्यांचा खूप अभिमान, आम्हावर आहे त्यांची खूप माया, जन्मोजन्मी मिळावे असे सर, जन्मोजन्मी मिळावे.
माझी ही कविता मी सुनीता खंडारे टीचरला समर्पित करते. नाव यांचे सुनीता खंडारे, नाव यांचे सुनीता खंडारे, वर्ग त्यांचा पाचवा बरे. प्रेम आणि हसमुख त्या जणू काही निरागस कारंजा. न घाबरता पुढे चला, न घाबरता पुढे चला, ज्यांची ही शिकवण असे. सकारात्मक ऊर्जा ज्यांच्या अंगी, कलागुणांची खाण दिसे. निर्मळ सोज्वळ आदर्श गुण, निर्मळ सोज्वळ आदर्श गुण, प्रेरणा देतात आमच्या गुरु. आम्ही त्यांना मानतो ईश्वर, भरभरून दे शिक्षण प्रेम बहु. नाव यांचे सुनीता खंडारे, नाव यांचे सुनीता खंडारे, शिकवीन त्यांचा छंद असे. अशाच राहा हसमुख मॅडम, मागणे देवाकडे हेच आमचे, मागणे देवाकडे हेच आमचे.
मी श्रीदेवी देवगुंडे टीचरला ही कविता समर्पित करते. नाव ज्यांचे आहे श्रीदेवी देवगुंडे, नाव ज्यांचे आहे श्रीदेवी देवगुंडे, ज्ञान देण्याच्या वाटेवर नेहमी पुढे. शिस्त परिश्रम यांचे बीज रोवती, प्रत्येकाला पुढे जाण्याची शिकवण देती. देवगुंडे टीचर ज्ञानाचा झरा, देवगुंडे टीचर ज्ञानाचा झरा, विद्यार्थ्यांच्या जीवनात उजळला तारा. शिकवताना नेहमी हसरा चेहरा, विद्यार्थ्यांसाठी खरा प्रेरणेचा झरा. प्रश्न विचारला तरी हसून सांगतात, प्रश्न विचारला तरी हसून सांगतात, प्रत्येकाला पुढे जाण्याची प्रेरणा देतात. देवगुंडे टीचर आमच्या फार छान, देवगुंडे टीचर आमच्या फार छान, त्यांच्यामुळे उजळतो आमचा ज्ञान संस्कार.
मी माझी ही कविता वर्षा हुसे मॅडमला समर्पित करत आहे. नाव ज्यांचे वर्षा हुसे, नाव ज्यांचे वर्षा हुसे, शिकवितात पहिल्या वर्गाला. गोड बोलणं प्रेमळ हसू, गोड बोलणं प्रेमळ हसू, शिस्तीत देतात प्रेम धडे. ना कधी मार्ग चुकीचा दाखवी, ना कधी मार्ग चुकीचा दाखवी, ना कधी राग रुसवा व्हावे. सच्चेपणाने शिकवितात छान, सच्चेपणाने शिकवितात छान, जडवी जीवन सुगंधी आनंदी. सत्य वागण्याचे देतात शिक्षण, सत्य वागण्याचे देतात शिक्षण, सदैव आनंदी राहो तुमचे मन. प्रेम शिस्त साथ आदर तुमचे गुण, प्रेम शिस्त आदर तुमचे गुण, नेहमी राहावे आनंदी आपण. अशा आहेत आमच्या वर्षा हुसे मॅडम.
मी माझी कविता मनीषा मानकर टीचरला समर्पित करते. शाळेच्या अंगणात हिरवळ दाटलेली, शाळेच्या अंगणात हिरवळ दाटलेली, त्यांच्या हाताने झाडे फुललेली. मनात जपतात ते निसर्गाची शान, विद्यार्थिनींच्या मनात पेरतात त्या ज्ञान. मनीषा मॅडम म्हणजे शांततेचा झरा, मनीषा मॅडम म्हणजे शांततेचा झरा, शिक्षणाबरोबर देतात संस्काराचा धारा. झाड लावणे त्यांचा खास छंद, हिरवळीने भरतात शाळेचा श्वास. ज्ञानाची वाढते त्या प्रेमाने, निसर्गाची माया रुजली त्या मनामनाने. अशा या गुरुमाऊलीस वंदन खास, शिक्षण दिनी देऊया कृतज्ञतेचा सुवास.